नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की पूर्व भारताच्या देशाने पावसाचं वातावरण भारताच्या अंतर्गत भागात सरकू लागलं आहे त्याच वेळेस केरळच्या आजूबाजूने देखील आणि बंगालच्या उपसागराच्या अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे म्हणजे जा एकूणच वातावरणात सकारात्मक बदलाला सुरुवात झाली आहे केवळ पूर्वेकडून वातावरण सरकतं एवढंच नाही तर आपल्याला आज ते विदर्भातही ढगाळ परिस्थिती वाढली आहे केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती आहे त्याचबरोबर ओरिसा छत्तीसगड झारखंड पश्चिम बंगाल बिहार उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार झालं आहे त्यामुळे एक बदल वातावरणात बदल आहे हा हे लक्षात घेणं आवश्यक आहे उद्या तीन तारखेला स्कायमेटने पूर्व विदर्भ कोकण हलकं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे उर्वरित महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी वर्तवली आहे हा कमी पावसाचा पॅटर्न जवळपास सहा तारखेपर्यंत असण्याची शक्यता आहे सात तारखेला मात्र बंगालच्या उपसागरात वातावरणही बदल होतोय दक्षिण भारतात पावसाला सुरुवात होते कोकण आणि दक्षिण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आठ तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते हा अंदाज स्कायमेटचा कायम आहे स्कायमेटने दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा जोरदार पावसाचा अंदाज नऊ तारखेला दिला आहे दहा तारखेला देखील मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे अकरा तारखेला बहुतांश महाराष्ट्रात पावसाची हजेरी असण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे बारा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात पावसात जोर वाढतोय कोकणात पावसात जोर वाढतोय असा स्कायमेटचा अंदाज आहे परंतु ई सी एम मॉडेलचा अंदाज याच्या विरुद्ध आहे हे लक्षात ठेवा सध्या स्कायमेटने विदर्भ मराठवाडा कोकण हे जोरदार पावसाचे वातावरण तेरा तारखेला कायम ठेवलंय स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण मराठवाडा विदर्भ चौदा तारखेला जोरदार पावसाचे अतरण आहे उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे पंधरा तारखेला कोकणात पाऊस वाढतोय दक्षिण मराठवाड्यात पाऊस वाढतोय विदर्भात पाऊस वाढतोय त्यामुळे पावसाळी पावसाण पंधरालाही दाखवण्यात आलंय स्कायमेटकडून अगदी सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज स्कायमेटने दिलाय त्यामुळे नेमकी बाकी मॉडेलचा अंदाज काय येतोय आणि हवामानात कसे बदल होत आहेत ते आपल्याला बघायचं आहे पहिला आठवडा केवळ ऑगस्टचा खंडाचा असला तरी दुसऱ्या आठवड्यात समाधानकारक पाऊस महाराष्ट्रात होईल असा अंदाज आहे सध्या महाराष्ट्रामध्ये जे एफ एस मॉडेलने देखील खंडाची परिस्थिती दाखवलेली आहे आणि हा खंड जवळपास सात तारखेपर्यंत असण्याची शक्यताही व्यक्त केली आहे जे एफ एस मॉडेलने आठ तारखेला जे एफ एस मॉडेलने महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण मराठवाडा पूर्व विदर्भ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पावसाचा अंदाज आहे जोरदार पावसाळी परिस्थिती दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ अशी राहण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्रापर्यंत नऊ तारखेला दहा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे विदर्भ मराठवाड्यात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे अकरा तारखेला म्हणजे स्कायमेटचा आणि जे अंदाज जवळपास सारखा येतोय विदर्भ मराठवाड्याकडून पावसात जोर राहील कोकणातही पावसात जोर राहील असा बारा तारखेचा अंदाज जे एफ एस मॉडेलचा आहे ई सी एम डब्लब मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्वाचा आहे जवळपास तीन तारखेपासून सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे पावसाचा खंड आहे मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज सात तारखेला दाखवला आहे आठ तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाला सुरुवात होऊ शकते यामध्ये लातूर सांगली कोल्हापूर सोलापूर चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश होऊ शकतो नऊ तारखेला दक्षिण मराठवाडा पूर्व विदर्भ पश्चिम महाराष्ट्र पावसाचा अंदाज आहे दहा तारखेला ही अंतर्गत भागात वातावरण सरकतं आहे विदर्भ मराठवाडाचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो अकरा तारखेला मात्र कमी पावसाचा अंदाज ई सी एम डब्ल्यूचा कायम आहे बारा तारखेला या मॉडेलने कमी पावसाचा अंदाज दिला आहे तेरा तारखेला कमी पावसाचा अंदाज आहे केवळ कोकणात पाऊस आहे चौदाला पुन्हा एकदा नव्याने वातावरण तयार होईल पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पूर्व विदर्भ पावसात जोर वाढेल पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टला पूर्व विदर्भात मोठा पाऊस मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे कोकणात पाऊस होणार आहे त्यामुळे एक पंधरा ऑगस्टचं वातावरण पावसाळी असेल सोळा तारखेला एक जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये असणार आहे एक समाधानाची बाब आहे की तिसऱ्या आठवड्याची सुरुवात देखील पावसाळी होते सात तारखेपर्यंत या मॉडेलचा खंडाचा अंदाज अजून कायम आहे पुढे जवळपास सोळा तारखेपर्यंत आपण जेव्हा बघतो अंदाज तेव्हा पूर्व विदर्भ मराठवाडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्र कोकण जोरदार पावसाळ्यातून राहणार आहे थोडं मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असलं तरी गरजेपुरतं पिकांना जीवदान देणारा पाऊस इथेही होणार आहे उद्या सकाळी थोडं लातूर सोलापूरच्या भागात पावसाची शिडकव्याची शक्यता आहे उद्या थोडं सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसात जोर वाढवू शकतो नांदेड, नांदेड चंद्रपूर आणि लातूर पूर्व भागातही हलक्या पावसाची शक्यता आहे चार पाच तारखेला किंवा सहा तारखेला देखील अगदी सीमावर्ती भागापर्यंत पावसा वातावरण येते महाराष्ट्राच्या सहा तारखेला देखील नांदेडच्या काही भागात चंद्रपूरच्या काही भागात लातूरच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे सात तारखेला सकाळीच पूर्व विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो सात तारखेला देखील नांदेड लातूर सांगली कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे आठ तारखेला पहाटे पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे आठ तारखेला आठ तारखेला उशिरा लातूर धाराशिव सोलापूर बीडच्या काही भागात पाऊस होऊ शकतो नऊ तारखेला सकाळीच नांदेड चंद्रपूर यवतमाळ हिंगोली बीड परभणी सोलापूर धाराशिव या भागात पावसाचा अंदाज नऊ तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजे ऐद्यानगर बीड परभणी नांदेड वाश्तिम हिंगोली जालना बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली लातूर धाराशिव सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर थोडं पूर्व अहिल्यानगर आणि पूर्व छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा अंदाज नऊ तारखेला येतोय थोडं दक्षिण अहिल्यानगर बीड जालना परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूरमध्ये उशिरापर्यंत पाऊस असणे शक्यता आहे दहा तारखेला सकाळी देखील बहुतांश विदर्भाच्या जिल्ह्यात जोरदार ते जो अतिजोरदार पाऊस होऊ शकतो महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता दा दहा तारखेला आहे अकरा तारखेला विदर्भ पूर्व मराठवाडा दक्षि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आहे परंतु आपल्याला एक अंदाज बदलतो हे लक्षात घ्या यापूर्वी जो पर्जन्यशाहीच्या परदेशात सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण पाऊस दाखवलाय तो आत्ता दाखवलेला नाही आहे हा हवामानातला बदल लक्षात घेणं आवश्यक आहे बारा तेराला पावसाचं वातावरण कमी होईल परंतु पुन्हा एकदा चौदा तारखेपासून अहिल्यानगर बीड पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर धाराशिव लातूर पूर्व विदर्भ जोरदार पाऊस राहणार आहे अहिल्यानगर पूर्व बीड परभणी नांदेड वाशिम हिंगोली जालना सोलापूर लातूर धाराशिव या भागात देखील पावसाचा अंदाज आहे चौदाला रात्री उशिरा पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर पहिलं कमीदाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होण्याचा संकेत येतोय यदा कदाचित हे वातावरण तयार झालं तर मात्र महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात आणि दरम्यानच्या काळातही महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढेल या कमीदाबाचा प्रभाव डायरेक्ट आंध्र प्रदेश तेलंगणा आणि महाराष्ट्र असा अपेक्षित आहे आणि ह्या हवामानाचा हो सर्वात मोठा बदल आहे आणि आपल्याला सोळा तारखेलाच मोठे पाऊस महाराष्ट्रात होताना दिसतील त्यामुळे आपण एका मोठ्या पावसाच्या संकेताकडे सर्वांना घेऊन जातो आहे आणि हे आपण सांगायचा सातत्याने यापूर्वींच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला होता बदलत्या वातावरणाकडे आपण सर्वांनी बारकाईने लक्ष देणं आवश्यक आहे पाऊस येणार आहे कोणीही चिंता करण्याची गरज नाही भरपूर पाऊस महाराष्ट्रात होणार आहे सर्व तलाव भरणार आहेत नद्यांना पूर येणार आहे बोरविहिरी पूल भरणार आहेत त्यामुळे कुणीही चिंता करू नका पिकंही अतिशय उत्तम राहणार आहेत काही ठिकाणी अतिवृष्टीचा अनुभव आल्यामुळे तुम्ही पिकांचं नुकसान होऊ शकतं आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बैरज